आज आपण विठ्ठलराव रोडे, विठ्ठलराव हरिदादा रोडे यांच्या बागात आलेलो आहोत, म्हणजे आमच्याच बागात आलेलो आहोत. तर आज आपण बघूयात कसा बाग फुटला आहे, गुंडी कशी सेट झाली. कारण आपली ट्रीटमेंट आपली नोव्हेंबरपासून डिसेंबरपासून आपली ट्रीटमेंट चालू होती. तर आपण आज योगेश सरांसोबत थोडीशी चर्चा करूयात की तुम्हाला काय वाटतं, कशी फूट आहे काय नाही. राम राम सर.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. बोला सर.
तर आपला कसा बाग फुटला त्यावेळेस?
यावेळेस चांगला बाग फुटला,
<laughs>
म्हणजे भरपूर संख्या आहे फळांची, क्वालिटी चांगली आहे, गळ बिलकुल जवळपास वन पर्सेंटपेक्षा कमी, काहीच गळ दिसत नाही बागात, नाहीच आहे गळ.
हां, गळ नाहीच आहे जवळजवळ यावर्षी.
झाडात पण क्वालिटी तयार झाली, पानांची साईज व्यवस्थित आहे, ग्रीनरी आहे, पिवळेपणा नाही झाडामध्ये कुठं, झाडांची ग्रोथ आहे आणि फळंही पण चोपडं चांगल्या पद्धतीत आणि आता सेटिंगमध्ये आलं आहे चांगलं, म्हणजे एक आपल्या लिंबाच्या आकारामध्ये सगळ्या साईडनं फळं सेट झाले.
आता ह्या मार्चच्या शेवटी शेवटी आपलं जवळजवळ एका झाडावर ॲव्हरेज किती गुंडी वाटते?
आता एका झाडावर ॲव्हरेज हजार दीड हजार गुंडी सर.
म्हणजे हजार दीड हजार गुंडी आहे. त्याच्यामध्ये थोडीशी गळेल, उष्णता आता वाढेल.
अजून आता तर बारीक बारीक गळून गेली सर. आता याच्या साईजमध्ये आता कारण आपलं झाडही मोठं आहे सर, झाडांचा घेरा भरपूर मोठा असल्यामुळं काय आता गळण्याचे चान्सेस कमी झाले, तरी पण थोडंफार एक शंभर एक गुंडी बारीक साईजमध्ये अजून काही आहे ती गळू शकते.
कारण जास्त गुंडी असल्यानंतरही फळाला वजन येत नाही, साईज येत नाही.
वजन येत नाही, साईज येत नाही, क्वालिटी येत नाही, अशा टाईपमध्ये गुंडी गळू शकते सर. हे बघा, ही जे बघतोय का आपण आता, ही पिवळी होऊ लागली आता इथं
आता ह्या ह्या गुंडीगळीच आता बऱ्याचशा बागायतदारांना ही समस्या असेल आता या सांगा, तर ह्या प्रकारच्या गुंडीगळीचं काय कारण आहे? म्हणजे उष्णतेमुळं आहे का अन्नद्रव्याची कमी आहे?
सर. आता पाठीमाग आपण गुंडीगळीवर एक व्हिडिओ टाकला होता सर, त्याच्यामध्ये गुंडीगळीचे कारणं सगळेच सांगितले होते आपण. त्याच्यासोबत सर्वात सुरुवातीला अन्नद्रव्याचा साठा बागेत, पाणी व्यवस्थापन, त्यानंतर टेम्परेचर, संजीवकाची कमी, वातावरणातील बदल, या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीत जर चेंजेस झालं तर आपल्या बागेमध्ये गुंडीगळ होऊ शकते. तर मग आपण हे जे नियोजन आहे ते जर व्यवस्थित ठेवलं, मग तो कुठला बदल न करता जर आपण कॉन्स्टंट ठेवलं, आता संजीवकांच्या फवारण्या असो, त्यासोबत बुरशीची सुद्धा ग वाढून जाते. मग अशा वेळी आपण जर चांगली सेटिंग होईपर्यंत, आता ह्या आकारात आपली गुंडी गळत नाही सर, ह्या आकारात गुंडी येईपर्यंत आपण बागेमध्ये काही डिस्टर्ब न करता, म्हणजे कधी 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 काय होतं गवत काढणं, त्यासोबत आता पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते चेंज करणं, समजा फ्लडनं पाणी असलं तर ड्रिपवर पाणी घेणं, हे बदल न करता जोपर्यंत आपली चांगली गुंडी सेटिंग होत नाही तोपर्यंत कुठले बदल करायचे नाही. संजीवकाचे फवारण्या ठेवायच्या, टेम्परेचर वाढल्यानंतर बाग गार ठेवायची, त्यासोबत बुरशीनाशकांच्या फवारण्या ठेवायच्या. त्यासोबत जे काही मुबलक अन्नद्रव्य पाहिजे ते आपण खतातून दिले असेल तर ते उचलण्यासाठी काही आपण जास्त प्रमाणात प्रयत्न केले.
आता जसं आपल्या बागेमध्ये आपण बघितलं, आपण जवळजवळ सगळ्या प्रकारच्या फवारण्या योग्य टायमावर करतो आणि आपण बाकी शेतकऱ्यांकडनं सुद्धा अपेक्षा करतो की ते पण आपण सांगतो त्या हिशोबाने करायला पाहिजे.
हो, करायला पाहिजे. हो.
तरीसुद्धा एखाद पर्सेंट आपल्याला ह्या प्रकारची तुम्ही आता जशी पिवळी गुंडी दाखवली ती अजूनही मार्च एंडपर्यंत आहे.
हम्म, हम्म. आहे आहे.
तर याच्यामध्ये अजून काय आपल्या आपल्या सगळ्या सगळ्या फवारण्या झाल्या, आपण खालूनही अन्नद्रव्य उचलण्यासाठी देतो, तरीही एखाद दोन पर्सेंट अशी गुंडी भेटते, तर याचं काय कारण आहे?
हम्म, हम्म. सर आता एक दोन पर्सेंट जर गळत असेल तर मग झाडामध्ये सगळीच गुंडी टिकवायची ताकद नसते.
नाही, अशी पिवळी होऊन गळण्याचं काय कारण आहे?
हां, मग याच्यामध्ये सर आता याच्यात एक कारण असू शकते, एक फंगीसाईड गळ असू शकते, म्हणजे बुरशी बुरशीजन्य गळ असू शकते. कारण आपलाही आता जो स्प्रे ह्या टायमिंगला व्हायला पाहिजे तो आपल्याला टाकायचा आहे, त्याच्यामुळं आपली नंतरची गळ थांबून जाईल. आणि त्याचसोबत काय होतं आता इथून पुढं दमट वातावरण किंवा टेम्परेचर वाढल्यानंतर मंगोमाईटचा आजार वाढून जातो.
आपल्या भागातही ते जे हस्तबहारचे काही फळं होते त्याच्यामध्ये मग
काय होतं, हां, ज्या बागेत हा एक मुख्य कारण आहे त्याला, ज्या बागेत जुनी फळं आहे आणि त्या फळांवर असणारी रोग, त्यामुळंसुद्धा आपली नवीन गुंडी गळू शकते किंवा गुंडीमध्ये हा प्रकार होऊ शकतो. त्यामुळं आता जे काही आता वातावरणही बदललेलं आहे, आभाळाचं वातावरण आहे, त्याचसोबत दमट झालेलं आहे आणि ह्या दमट वातावरणामध्ये टेम्परेचर एकदम म्हणजे हवा नाही, काहीच नाही, वातावरण एकदम चेंज होऊन गेलं. ह्या चेंज झालेल्या वातावरणामध्ये बुरशीनाशक, त्यासोबत मंगोमाईटसाठी जे काही आपल्याला जैविक स्वरूपात असो, कीटकनाशक असो, त्याच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. त्या फवारण्या झाल्यानंतर जे पुढं आपण त्याला काजळी म्हणतो, काळा डाग जो येतो फळांवर तो येणार नाही.
हे जे आपण दाखवूया जरा.
तो आपण आता काही ठिकाणी दाखवू शेतकऱ्यांना.
आता जसं याच्यावर थोडेसे काळे असे चट्टे दिसतात आणि हां, हे जुनं फळ आहे.
हां, हे आता हे जुने फळ आहे सर, हस्तबहाराचं, बरोबर आहे.
नव्या फळांवर आपण त्याला नियंत्रण.
हां, येऊ नये म्हणून आपल्याला हे पूर्वतयारी म्हणून याचा स्प्रे घेणं फार गरजेचं आहे. आणि त्याचसोबत काही रसशोषक किडी आणि बुरशीनाशकचा सुद्धा स्प्रे होऊन जातो. कारण काही हे बघा, हे आता हे थ्रिप्सना चाटल्यानंतर सुद्धा असे डाग येतात. आपण जे आता स्प्रे करणार आहे तो दोन्ही कंट्रोलसाठी स्प्रे होईल आपला. मंगोमाईटचा कंट्रोल होईल, फंगीसाईड राहील आणि रसशोषक किडीचा जो अटॅक राहील तो पण कमी होऊन जाईल.
आता जसं एप्रिल मे हे दोन महिने जातील आणि जूनमध्ये पाऊस सुरू होईल, तोपर्यंत आपल्याकडे मुबलक पाणी असल्यामुळे आपण तर पाणी देऊ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता बरेचसे शेतकरी असे असतात की ज्यांच्या उन्हाळ्यामध्ये विहिरी आटतात, तर अशा शेतकऱ्यांनी गवताचं नियोजन कसं करावं?
हम्म, हम्म.
कारण गवत असलं म्हणजे बाग थोडीशी थंड राहते. ज्यांच्याकडे पाणी आहे तिथं गवत काढून टाकतात, परत त्यांना माहिती आहे जूनपर्यंत गवत येईल, तिथं गवताचं त्या हिशोबाने व्यवस्थापन करतात. पण ज्यांच्याकडं पाणी मुबलक नाही आहे अशा शेतकऱ्यांनी गवताचं नियोजन कसं करावं?
एकतर त्यांनी बागेतलं गवत कमी करूच नाही.
सगळ्यात सुरुवातीला. आणि जरी गवत जर जास्त वाढलं असेल, पाणी द्यायला त्रास होत असला तर अशा वेळी गवत कापून जागेवर टाकावं, कटर नाही ना. आणि गवत कापल्यानंतर जेव्हा त्यांनी गवत कापलं त्यानंतर ताबडतोब त्यांची बागेमध्ये फवारणी होणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये आपण कीटकनाशक, बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे.
कशा कशा प्रकारच्या फवारण्या व्हायला पाहिजेत गवत काटणं? म्हणजे जे गवतावरले कीटक आहेत ते सगळे झाडावर जातील.
जे हा ते सगळे आपले बागेत वरती फळांवर येऊ शकतात, पानावर येऊ शकतात, त्यामुळं ती फवारणी आवश्यक आहे. त्याचसोबत त्यांचं जर पाणी कमी होत असलं तर त्यांचं ड्रीप नियोजन चांगलं पाहिजे. ड्रिपर व्यवस्थित टाकलेलं पाहिजे. ड्रिपर व्यवस्थित पाणी देतात की नाही प्रत्येक झाडाला, कारण काय होतं ड्रिपर पण चेकअप होतं भरपूर ठिकाणी, ते पाणी पडतं की नाही ते बघणं गरजेचं आहे. त्याचसोबत त्या ड्रिपच्या वरती त्यांनी पाचट टाकणं फार गरजेचं आहे.
आपण मागच्या महिन्यामध्ये जोपर्यंत कारखाने सुरू होते तोपर्यंत जोपर्यंत ऊस काढणं चालू होतं तोपर्यंत आपण शेतकऱ्यांना सांगायचो की जिथं तुमचे ड्रिपर्स आहेत त्या ड्रिपर्सच्या वरती जे आहे थोडंसं पाचट टाकून द्या.
हम्म, हम्म. हम्म. हो हो.
तर आता ऊसतोडी तर बंद झालेली आहे, आता पाचट कुठून आणायचं शेतकऱ्यांना?
हम्म, हम्म, हम्म. नाही, अशा वेळी काही शेतकऱ्यांनी ठेवलेलं असतं. आता भरपूरशा शेतकऱ्यांना त्या समस्या जाणवतात आणि मग अशा वेळी शेतकरी काय करतो, साठवून ठेवलेलं असतं पाचट, आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी मग जे गवत आपण कापून टाकतोय ते गवत आपण त्याच्यावरती टाकावं ड्रीपवरती.
अच्छा, ड्रिपर्सच्या वरती.
म्हणजे हा म्हणजे ते गवत तिथं जरी राहिलं तरी मग ते ड्रीपमध्ये ते ओलावा जो जमिनीत पाहिजे तो ठेवतो आणि ते पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही. या
अच्छा, गुंडीगळीमध्ये सर अजून एक समस्या जी येते की जसं पावसाळा सुरू झाल्यानंतर थोडंसं वादळी पाऊस वगैरे असतो, कधी गारपीट पण होते, तर अशा काळी सुद्धा गुंडीगळ होते. तर, तर ती कमी करण्यासाठी आपण झाडाला अजून कसं मजबूत करू शकतो? कारण आपण झाडालाच मजबूत करू शकतो. आपल्या गारपिटीवर आपलं कंट्रोल नाही आहे, पावसाच्या पाण्यावर आपला कंट्रोल नाही आहे, उन्हावर आपला कंट्रोल नाही आहे, तर आपण झाडाला मजबूत कसं बनवायचं?
नैसर्गिक आप नाही सर, आता काय आहे, नैसर्गिक आपत्तीसमोर आपण काहीच करू शकत नाही. त्याचसोबत मग अशा वेळी आपली जर सेटिंग चांगली असली, समजा आता बारीक आकारात राहतच नाही, आता इथून पुढं पाऊस येऊ शकतो, सेटिंग चांगली असली तर मग गळ कमीच होते. साईज एक चांगल्यापैकी आलेली असली तर मग गळ कमी होऊन जाते. झाडामध्ये आपलं सगळंच व्यवस्थापन असल्यानंतर आपण नुकसानाला कमी बरी बळी पडतो.
उन्हाळ्याच्या काळामध्ये मुळे थोड्याशा सक्रियता कमी होऊन जाते.
हम्म.
अशा काळामध्ये अन्नद्रव्य झाड जास्तीत जास्त घ्यावं याच्यासाठी काही ड्रेंचिंग वगैरे काही करायला पाहिजे का?
याच्यासाठी आपण स्लरी करू शकतो सर. ऑर्गॅनिक पद्धती स्लरी आपण आपल्या जवळपास नव्वद पंच्याण्णव बागेमध्ये हे चालू केलेलं आहे. आपण मागच्या महिन्यापासूनच स्टार्ट केलेलं आहे. जशी आपली सेटिंग सुरुवात झाली त्याच्यामध्ये आपल्याला असे अनुभव आले, बागेमध्ये थंड बाग भरपूर ठिकाणी दिसले आपल्याला टेम्परेचर असताना. त्यासोबत पानाची साईज, पानाची क्वालिटी, पानामध्ये जे पाहिजे ते हरिद्रव्य म्हणजे ग्रीनरी, त्याचसोबत झाडामध्ये गुंडीगळीचं प्रमाण कमी दिसलं.
आणि जे फळांची साईज, आकार जो दिसतोय आपल्याला तो एकदम एक्सलंट दिसला.
म्हणजे ही स्लरीची जादू आपण बऱ्याचशा ठिकाणी बघितली आहे.
बघ बघितलेली. त्याच्यामुळं जे काही शेतकऱ्यांना आपल्या बागेची आयुष्य वाढवायचं आहे, त्याचसोबत चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, त्याचसोबत बागांमध्ये क्वालिटी उत्पादन घ्यायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांनी ते ऑर्गॅनिक स्लरीसाठी एकदा Contact करावा. आपण अवश्य त्यांचा बाग किती म्हणजे गेलेले झाडंसुद्धा सुधरवले सर आपण त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
सर, आपला नंबरही एकदा आज व्हिडिओमध्ये सांगा लोकांना.
ज्यांना कोणा कोणालाही फळबागेमध्ये कुठल्याही फळबागेमध्ये काही समस्या असली तर फळबाग व्यवस्थापन सोबती या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करावं. त्याचसोबत या चॅनलच्या संपर्कासाठी आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ डबल झिरो एकतीस. या नंबरवर Contact करून आपल्या बागेत आम्हाला भेट देण्यासाठी बोलावं.
चला तर शेतकरी मित्रांनो, आज हा आमच्याच बागेमध्ये आम्ही आलो आहोत. तर व्यवस्थित गुंडी सेट झालेली आहे आणि एकदा ह्या साईजची गुंडी झाल्यानंतर शेतकऱ्याचं टेन्शन कमी होऊन जातं. तर मी पण योगेश सरांसोबत बाहेरच असतो दिवसभर, त्यांचे बंधू वडील वगैरे या गोष्टी मॅनेज करतात,
हम्म, हम्म. ये बघा
त्यामुळं मी
सर, बरं माझा अनुभव घेतला तुम्ही आता, <laughs> तुम्हाला काय वाटतं?
<laughs> तर आपल्या
तुम्ही आता जवळपास चार महिन्यापासून माझ्यासोबत फिरताय, तुम्ही अनेक प्रकारच्या बागा बघितल्या, त्यासोबत आपण जास्त मोसंबीत बागा बघितल्या. आता भरपूर ठिकाणी आपण फूड बघतो, साईज बघतो, क्वालिटी बघतो. आता बाकीच्या बागेमध्ये आणि आपल्या बागेमध्ये काही फरक वाटतो आपल्याला?
नाही, आपल्या बागेमध्ये बिलकुल फरक आहे.
हम्म.
आणि एक जे मला जाणवलं, तर चार पाच महिन्यापासून मी तुमच्यासोबत फिरतो, बरीचशी शेती मी तुमच्यापासून सुद्धा शिकलो आहे, मराठी पण शिकलो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक स्ट्रगल आपल्याला जे दिसतं, आपलं आपलं स्ट्रगल म्हणजे तुमचं आणि माझं, तुमचा तर दहा पंधरा दहा वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शेतकऱ्याला जे योग्य आपण सांगतो ना, ते समजणं थोडंसं अवघड होऊन जातं. आणि अवघड झालं म्हणजे समजणं अवघड होतं आणि सोबत समजल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं सर की आपण शेतकऱ्याला सांगतो की ह्या दहा दिवसामध्ये ही गोष्ट करायला पाहिजे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण बारा तेरा दिवसानंतर विजिटला जातो, वापस त्याला सांगावं लागतं की भाऊ तू का नाही केलं.
हम्म, हम्म.
कसं असतं, प्रत्येक शेतकऱ्याचे आपापले अनुभव असतात, आपले आपले परेशानी असतात, इकडे तिकडे जाणं असतं. पण ज्यावेळेस आपण फळबागाची शेती करतो तर मग तंतोतंत त्यावेळीस त्या गोष्टी करणं जरुरी असतं. तर आपण बऱ्याच वेळेस फ्रस्ट्रेशनमध्ये सुद्धा येतो की काय राव हा माणूस, म्हणजे आपण एवढं चार वेळेस सांगून गेलो याला आणि तो करत नाही.
सर ते काय होतं, ते समोरचं नुकसान आपल्याला दिसतं पण ते शेतकऱ्यांना लक्षात येत नाही.
हां, मी खूप म्हणजे पेशन्सवाला माणूस होतो आणि आहे.
हम्म, हम्म.
आता बऱ्याच वेळेस असं वाटतं की तुम्हाला तुमच्यामध्ये माझ्यापेक्षा जास्त पेशन्स आहेत, की म्हणजे सगळ्यात म्हणजे शेतकऱ्याला हँडल करणं सगळ्यात अवघड आहे.
आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे शेतकऱ्याला चांगलं सांगून ते करून घेणं सगळ्यात अवघड.
बरोबर.
कदाचित बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्यापेक्षाही जास्त माहीत असतं, त्यांचा अनुभव असतो, कारण अनुभव शेती या अनुभवामधून बरेचसे शेतकरी खूप म्हणजे चांग तर त्यांना समजून सांगणं सोपं होऊन जातं.
आणि सर आपण त्यांच्याकडे एक्सपर्ट म्हणून जातच नाही, त्यांचे मित्र म्हणूनच जातो आपण त्यांच्याकडं.
नाही, आपण शेतकऱ्यांचे मित्रच आहोत.
हो, त्यामुळं आपलं चॅनल पण सोबती मित्र म्हणूनच आहे.
आपला उद्देश एकच आहे, शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल आणि त्याचं उत्पन्न कसं वाढेल.
हम्म, हम्म. बरोबर.
शेतकरी टिकेल तर बाजार टिकेल, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं, तर देश प्रगती करेल.
आणि देश प्रगती करेल.
आणि मोदी भक्त माझ्यासारखे आहेत, म्हणजे मी मोदी भक्त नाही आहे तसा, पण मोदी जेवढं करतोय ते मी मला पसंत आहे, त्यामुळे मी स्वतःला कधी कधी मोदी भक्त म्हणून घेतो.
हम्म, हम्म.
पण मोदीजी जे म्हणतात ना की भारतीय अर्थव्यवस्था येत्या चार पाच वर्षामध्ये विश्वामध्ये तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे, तर ह्या तिसऱ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतीचं काय कंट्रीब्युशन राहील, आणि आपण कृषीप्रधान देश आहेत आणि आपल्या शेतकऱ्याला त्याचा काय फायदा होईल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कारण आपण कृषीप्रधान देश आहे आपला.
त्यामुळे मी एवढे कलेक्टर बनवल्यानंतर शेतकऱ्यांचं सरी शेतकऱ्यांसोबत आलो आहे, त्याचं कारणच सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की बाई शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि त्याचं उत्पन्न वाढावं. आणि सोबत आपण जे सांगतो शेतकरी ह्या गोष्टी रेग्युलर करावं, कारण आपण यूट्यूब चॅनलमधून जेवढे कॉन्टॅक्ट येतात त्यांना भेटतो, जेवढे आसपासचे कॉन्टॅक्टवाले ते संपर्क करतात त्यांना भेटतो. आता लाखो शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे फिजिकली आपलं पोहोचणं शक्य नाही आहे, तर आपल्या यूट्यूब चॅनल जे फळबाग निय नियोजन सोबती जे आहे, फळबाग स व्यवस्थापन सोबती ह्या चॅनल माध्यमातून आपण जेवढी माहिती आपल्याला आहे, जेवढे शेतकऱ्यांचे अनुभव आहेत ते शेतकऱ्यांकडं पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा ते पोहोचवावं ही एक नम्र विनंती.
फळबाग व्यवस्थापन सोबती, हो.
तर मी संतोष रोडे पाटील योगेश सरांसोबत आज माझ्याच बागेमध्ये.
ब बाग बाग कशी ती प्रतिक्रिया दिली नाही सर आपण.
धन्यवाद. नाही, बाग चांगली.
<laughs> चांगली ना, कारण काय आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेतो पण त्यामध्ये.
<laughs> आमचे बंधू असते विठ्ठलराव तर मग प्रतिक्रिया दिली असते, आता मी काय प्रतिक्रिया देऊ.
<laughs> चालेल चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you sir.